आज आपले सोयरे मेडशी मालेगाव रस्त्यावर उभे आहे. अ, हे बघा, सगळीकडे या रस्त्यामध्ये पूर्णपैकी खड्डे झालेले आहे. अशा खड्ड्यामुळे एखादा डेंजर अपघात होण्याची दाट शक्यता आहे. तरी संबंधित प्रशासनाने या खड्ड्याकडे पावसाळ्यानंतर लक्ष देऊन या रस्त्याची दुरुस्तीकरण किंवा अ, नूतनीकरण करणे खूप गरजेचं आहे. कारण एकशे एकसष्ट राष्ट्रीय महामार्ग अकोला नांदेड झाल्यापासून हा रस्ता पूर्णपणे दुर्लक्षित अ, झालेला आहे. तरी महाराष्ट्र शासनाला विनंती आहे की त्यांनी अशा या रस्त्याची दुर्दशेला दुरुस्त करून अ, प्रशासनाने या गोष्टीकडे लक्ष देणे गरजेचं आहे. आणि हा व्हिडिओ आम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच अ, एकनाथजी शिंदे, अजितदादा पवार यांच्या एक्स अकाउंटला पोस्ट करणार आहोत. तरी गडकरी साहेबांना पण आम्ही हे पोस्ट करणार आहोत. आज आपले सोयरे मेडशी ते मालेगाव जुन्या पुला रस्त्याजवळ उभे आहे आणि जागोजागी बघा, या रस्त्यामध्ये अशा प्रकारे भयानक खड्डे झालेले आहे. आता या खड्ड्यामध्ये टू व्हीलर वगैरे जात नेहमीच जात असतात, त्याच्यामध्ये ॲक्सिडेंट होण्याची जा जास्त दाट शक्यता आहे. अ, सोयरे, आता तुम्ही इथं नियमित जात असता का?
हा.
बरं, या खड्ड्यातून मग रातच्यानं काय दिसते का?
नाही.
समजा या खड्ड्यात एखादी गाडी पडली आणि एखादा मेला तर काय होईल बरं?
काय होणार आहे मेला तर?
एखाद्याचा जीव जाईल ना?
हा, जीव तर जाणार.
बरं, मग सरकारने खड्डे बुजून टाकायला पाहिजे का नाही? रोड नवीन करायला पाहिजे का नाही?
हा. हा.
हा.
हो.
बरं, ठीक आहे, चला.